गुंतवणुकीकडे कसं बघता?
बघा, गुंतवणूक जर आली असेल तर त्याचं स्वागतच आहे. अनेक वर्ष प्रत्येक मुख्यमंत्री दावोसला जातो. मागच्या वर्षी श्रीमान एकनाथ शिंदे गेले होते, त्यांनी पण पंधरा लाख कोटीचे वगैरे करार केल्याच्या घोषणा केल्या. हे पंधरा लाख कोटी कुठे आले आहेत? आजही ते सरकारमध्ये आहेतच ना. तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी फार मोठा लवाजमा, मग सरकारी अधिकारी असतील, पत्रकार असतील, मीडिया सगळ्यांना घेऊन तिथे गेले होते दावोसला. पंधरा लाख कोटीची गुंतवणूक झाला ते त्यांचा दावा होता. साधारण पंधरा लाख कोटीमध्ये झालं काय? एक रुपया तरी आलाय का? साधारण दावोसमध्ये एक जत्रा भरलेली असते, जशी कधी कधी तुमच्या पाठच्या गोल्फ मैदानावर भरते. त्या जत्रेमध्ये सगळेच हौशे नौशे येत असतात, करार मदार, तिथे एम ओ यू होतात, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग म्हणतात त्याला, एम ओ यू होतात, प्रत्यक्ष करार होत नाही. आता देवेंद्रजी गेले होते, त्यांनी काही लाख कोटीचे करार केले, पण ते बऱ्याचशा कंपन्या भारतातल्याच आहेत, मुंबई, पुणे, हैदराबाद आसपासच्याच आहेत. त्यासाठी तिकडे जाऊन करार करण्याची गरज नव्हती. मग हे दहा लाख कोटीचे आता जे करार होणार आहेत त्यात इथे येऊन आम्हाला दाखवा, त्यांना कोणती जमीन तुम्ही देणार प्रकल्पासाठी, अजून काय देणार आहात. पुढल्या वर्षी परत दावोसला जातील हे, तोपर्यंत ह्यांचा काही हिशोब नाही. एकनाथ शिंदे जेव्हा दावोसला गेले, त्याला आता दोन वर्ष एक वर्ष होत आलं मला वाटतं, त्या करारांचं काय झालं हे देवेंद्रजींनी आत्ता महाराष्ट्राला सांगावं आणि मग आपण केलेल्या करारांविषयी त्यांनी महाराष्ट्राला माहिती द्यावी. आधी त्या करारांचं काय झालं, तेव्हाही देवेंद्र त्या सरकारमध्ये होते आणि आता एकनाथ शिंदे या सरकारमध्ये आहे. सांगा ना, लाजू नका, आम्ही अजिबात मनावर घेणार नाही.